ना आई या इथे या. काय आईचं नाव म्हटलं? काय आईचं नाव? आई सुशीला.
सुशीला, सुशीला.
खरं तर इथे मी सुरुवातीला सांगितलं की मांगरूळ या बुद्धवाडीमध्ये जेव्हाला भेट देत आहोत तर कदाचित हीच लोकं असतील. 1958चं हे बुद्धविहार आहे. इतकं जुनं बुद्धविहार आणि या बुद्धविहाराच्या वास्तूचे कदाचित हे शिल्पकार आहेत. तुम्हाला आठवतं हे विहार बनवताना तुम्हाला पूर्वी?
आठवतं.
हां हां हां. कोण कोण होते त्यावेळेला? काय नाव आठवतात तुम्हाला? नाही आठवत नावं. हां हां हां. पण हे दीक्षा झाल्यानंतर लगेचच या गावात बुद्धविहार झालं आहे.
हं, हं.
नागपूरची दीक्षा झाली आणि मग इकडे लोकांनी म्हणजे कसं वर्गणी करूनच केलं, हे कसं केलं मग?
कसं केलं तर आता?
त्या काळात तर काय नव्हते ना पैसे वगैरे, एवढं धन तर नव्हतं आपल्याकडे, है ना? <laughs> पण तुम्ही याच गावात होता त्यावेळेला.
हो.
हे तुमच्या डोळ्यासमोर झालेलं आहे बुद्धविहार.
हं.
म्हणजे हे एक इतकं जुनं व्यक्तिमत्व आहे आई की त्यांच्या डोळ्यासमोर हे बुद्धविहार झालं. मला वाटतं हे 1958चं बुद्धविहार, 56ला दीक्षा झाली, 57 आणि 58 दुसऱ्याच वर्षी हे जर बुद्धविहार झालं तर याचा अर्थ की हे एक ऐतिहासिक क्षण आहे. आणि आज ह्या आई अजूनही आहेत. मांगरूळ या गावाच्या बौद्धवाडीचा हा सर्वात मोठा इतिहास आहे, धम्माचा इतिहास आहे. ती माणसं अजूनही जिवंत आहे. मी नेहमी म्हणतो की ह्या काय दंतकथा नाही आहेत, हे साक्षात इतिहास आहे, इतिहासाचे साक्षीदार आहेत आणि हे सारे पूजनीय लोक आहेत आपल्यासाठी की एवढ्या यांच्या मेहनतीतून 58मध्ये हे तयार झालेलं बुद्धविहार. आणि आईला अनुमोदन, तुमच्या आशीर्वाद, मंगलमैत्री आई. हा साधू साधू साधू. आपण भेट दिली त्याबद्दल अनुमोदन. Thank you. साधू सुखी.